अहमदनगर माळीवाडा पैगंबराची विटंबना प्रकरणी जमाते उलमा हिंदकडून पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहमदनगर माळीवाडा परिसरातील 12 तोटी कारंजा येथे इस्लाम धर्माचे अधिष्ठाता हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नाव जमिनीवर लिहून विटंबना केल्याच्या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी जमाते उलमा हिंदतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्ह्यातील उलमा व पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की हा प्रकार धार्मिक भावना दुखावणारा, कायदा सुव्यवस्था बिघडवणारा आणि समाजात दंगल प्रवृत्तीला खतपाणी घालणारा आहे. केवळ स्थानिकच नाही, तर हा प्रकार आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा खराब करणारा ठरू शकतो. त्यामुळे दोषींवर तातडीने कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. तसेच निवेदनाद्वारे मुस्लिम समाजावरील सतत होत असलेला अन्याय, छळ व भेदभाव थांबवण्याची मागणी करण्यात आली. सामाजिक सलोखा टिकविण्यासाठी आणि संविधानिक मूल्यांचे रक्षण करण्यासाठी प्रशासनाने सक्रिय भूमिका घ्यावी, अशी विनंती करण्यात आली. या प्रसंगी जमाते उलमा हिंदचे जिल्हा सेक्रेटरी सय्यद खलील, शहर अध्यक्ष मौलाना अब्दुल रौफ अलमगिरी, निसार बागवान, हाजीब समीर साहब, हाजीब रियाज अलमगिरी, मौलाना इसाक, मौलाना अबुबकर, हाजीब अबुजर, हाफिज ईशान, मौलाना शोएब, मौलाना सिद्दीकी, हाफिज फैजान, मौलान इस्लाम, हाफिज जैद, हाफिज उमेर, हाफिज एहसान, मौलाना मुफ्ती अब्दुल हक, तयाबभाई मोमीन यांसह जिल्ह्यातील अनेक उलमा व पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने दोषींवर कठोर कारवाई करून शांतता व बंधुभाव अबाधित ठेवावा, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
नगर शहरामध्ये जी कालची घटना घडली, त्या घटनेच्या विरोधात निषेध करण्याकरिता जमियत उलमा हिंद ही जी संघटना आहे, ही एक मोठी संघटना, ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशी संघटनेच्या माध्यमातून नगर शहरातल्या शहराध्यक्ष मौलाना अब्दुल रऊफ आलमगिरी यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरामधले सगळे आलिम उलमा, जे जमियत उलमा हिंदचे आहे, जे सदस्य आहे, ते सगळे इथं उपस्थित होते. मौलाना नदीम सिद्दीकी, प्रदेशाध्यक्ष जमियत उलमा हिंद, जे मौलाना महमूद मदनी ऑल इंडियाचे जे अध्यक्ष आहे, त्याचे प्रदेशाध्यक्ष नदीम सिद्दीकी साहेब आहे आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष मौलाना इर्शादुल्ला मखदुमी, ते काझी शहरियत, त्यांच्या आदेशानुसार नगर शहरामध्ये ही जमियत उलमा हिंद संघटनेची स्थापना नुकताच यांना शहराध्यक्षपद दिलं मौलाना अब्दुल रऊफ साहेबाला आणि शहराध्यक्षपद मिळाल्यानंतर पहिलेच निवेदन त्यांनी SP साहेबांना चर्चा करून दिलं. नगर शहराचं जे वातावरण दूषित करणारे काही लोक आहे, समाजकंटक आहे, त्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आलं. इथून पुढे त्यांना कठोर शिक्षा व्हावी.
नगर शहरामध्ये जे कोणी लोक शहराचा शांतता भंग करायचा त्यांचा जो प्रयत्न आहे ते हाणून पाडलं पाहिजे. आपण सगळ्या लोकांनी, सर्व धर्मीयांनी, सर्व धर्मीय लोक नगर शहरातले शांतताप्रेमी लोक आहे. नगर शहर 20 वर्षापासून शहरामध्ये कधी कुठंही काही झालेलं नाही व होणार नाही. मी नगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये व आपल्या उभ्या महाराष्ट्रभरमध्ये एक शांततेचा अपील करतो आणि शांतता ही आपल्या नगर शहरामध्ये आपण हिंदू आणि मुस्लिम गुण्या गोविंदाने कसे राहू याचा आम्ही इथून पुढं प्रयत्न करणार आहोत. एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं मौलाना अब्दुल रऊफ आलमगिरी, शहर अध्यक्ष, जमीयत उलमा हिंद. मैं यहाँ पर एसपी ऑफिस में ये निवेदन देने आ गया था कि जो कल यहाँ पे जो अहमदनगर शहर में घटना घटी है, उसके अंदर पूरी शांतता रहे, अफवाह पर भरोसा न करे और सब आप एक दूसरे को कोऑपरेट करते रहे, ताकि अपनी शहर की शांतता भंग न हो, किसी के अफवाह के बलि न पड़े. ये निवेदन देने के लिए हम एसपी ऑफिस में आ गए थे. एसपी ऑफिस से एसपी साहब को भी हमने आग्रह किया. एसपी साहब ने भी हमारी चीज़ों को मान्य किया कि हम आपका पूरा पूरा कोऑपरेट करेंगे. और कल जो भी जिसको भी अरेस्ट किया गया, हमने उनसे दरख्वास्त की कि भाई, आप ज़्यादा से ज़्यादा अरेस्ट तो किए उनको, लेकिन कठोर से कठोर सज़ा देनी चाहिए, ताकि फिर से कोई शख्स ऐसी हिम्मत न कर पाए, ऐसा कार्रवाई करे हो. तो उन्होंने हमारे को इसके आश्वासन दिए, हम आपके पूरी पूरी सहकार्य करेंगे और आपका पूरा पूरा बात के ऊपर अमल करेंगे.
जय हिंद, जय
जय हिंद, जय महाराष्ट्र.